तुम्हा सर्वांना माहीत आहे, आपल्या चॅनलवर वजन कमी करणाऱ्या खिचडीची सिरीज सुरू आहे. त्यातलीच आजची आपली खिचडी एकोणतीस नंबरची खिचडी आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आजची जी खिचडी बनवलेली आहे तिच्यासाठी साहित्य पाहू. खिचडी बनवण्यासाठी अर्धी वाटी मी इथं मुगाची डाळ घेतली आहे आणि सात आठ चमचे इथं बाजरीचा दलिया घेतलेला आहे. बाजरीचा दलिया नसेल तर डायरेक्ट बाजरी घेतली तरी चालेल, पण बाजरी दोन घंटे भिजून घेतली तर आणखीन भारी आणि डायरेक्ट घेतली तरी शिजते बाजरी, तसं वेळ नाही लागत इतका, पाच सहा शिट्ट्यात चांगली शिजते बाजरी देखील, पण बाजरीचा दलिया असेल तर आणखीनच भारी. तर आता आपण जी हिरवी मूग डाळ घेतली आहे ना, हिरव्या मूग डाळीमध्ये फायबर आणि प्रोटीन खूप चांगल्या पद्धतीने असतं. तसंच याच्यामध्ये जर शंभर ग्रॅम डाळ घेतली तर त्यात फक्त तीस ग्रॅम कॅलरीज आढळून येतात आणि मुगामध्ये आणि मुगाच्या हिरव्या मूग डाळीमध्ये फायबर चांगलं असतं, त्यामुळे अन्न पचनात मदत होते. तसंच कोलेस्ट्रॉलची पातळी जी असते ना ती देखील कमी होते. हिरवे मूग ग्लुटेन मुक्त असल्याने सिलियक सिलियक रोगापासून ग्रस्त असलेल्या रुग्णासाठी तर हा आहार एकच चांग खाण्यासाठी तर खूप म्हणजे चांगला स्रोत किंवा चांगला मानला जातो. तसंच हिरव्या मुगामध्ये मोठ्या प्रमाणात बी कॉम्प्लेक्स जीवनसत्वे असतात, विशेषतः फोलेट आणि थायमिन. शंभर ग्रॅम अंकुरित मुगात आणि मुगात तांबे, लोह, मॅग्नेशि मॅग्नीज आणि फॉस्फरस, कॅल्शियम आणि जास्त भरपूर प्रमाणात असते. तसंच पोटॅशियम उत्कृष्ट पोटॅशियम देखील चांगल्या प्रमाणात असते आणि सगळ्यात जास्त म्हणजे प्रोटीन आणि फायबर खूप खूप चांगल्या प्रकारे मुगामध्ये असते, ज्याने तुम्हाला वजन कमी करण्यास खूप जास्त हेल्प होते. आता आपण जे जो बाजरीचा दलिया घेतलेला आहे, बाजरी देखील ग्लुटेन मुक्त असते आणि तसंच बाजरीमध्ये देखील हे पोटॅशियम, मॅग्नेशियम या पद्धतीचे मिनरल्स वगैरे तसंच की जीवनसत्वे असतात आणि बाजरीमध्ये फायबर खूप जास्त प्रमाणात असतं आणि जे आपल्याला वेट लॉसमध्ये मदत करतं. आणि बाजरीचा दलिया आणि मुगाच्या डाळीचं कॉम्बिनेशन एकच नंबर आहे. ही खिचडी तुम्हाला वजन कमी करण्यास खूप खूप जास्त मदत करते. चला मग आता आपण रेसिपी पाहून घेऊया. इथं मी मूग डाळ आणि बाजरीचा दलिया, आता मी इथं डाळ आणि दलिया स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतला आहे, जो आपण कुकरमध्ये टाकून घेऊया. सोबतच इथं मी इथं मी घेतलेला आहे एक मध्यम आकाराचं बारीकसर कट केलेलं टोमॅटो, सोबतच दोन तीन हिरव्या मिरच्या, थोडासा अर्धा इंच अद्रक आणि एक मध्यम आकाराचा कांदा. ह्या सर्व जिन्नस बारीकसर कट करून कुकरमध्ये टाकून घेतलेले आहेत आणि सोबतच मोठा दीड गिलास पाणी टाकून घेतलेलं आहे. तर आता आपण, कारण पाणी थोडं एक्स्ट्रा टाकायचं आहे, दलिया शिजायला ना थोडा वेळ लागतो म्हणून, आणि छान सरभरीत खिचडी करायची असली तर पाणी थोडं एक्स्ट्रा टाकलेलं बरं. तर सोबतच मी मीठ आणि हळद टाकून घेतलेले आहे. आणि आता कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि कुकरच्या तुम्हाला मध्यम आग मध्यम गॅसवर चार शिट्ट्या काढून घ्यायच्यात. चार शिट्ट्यानंतर या पद्धतीने तुमचा दाल दलिया वगैरे शिजलेला असन, तुम्ही पाहू शकता छान असा दाल दलिया शिजलेला आहे. आता काय करायचं आपल्याला, इथं मस्त मॅशर घ्यायचं आहे आणि मॅशरनी मॅश करून घ्यायचं आहे. तर इथं छान इथं दाल दलिया वगैरे मी मॅशरनी मॅश करून घेतलेला आहे. मॅशरनी नाही घेतलं, चमच्यानी मॅश केलं भाजीच्या तरी चालते, कारण मस्त मऊसूद इथं चार शिट्ट्यात दलिया आणि दाल शिजून होतो. तर इथं आता आपल्याला थोडीशी खिचडीला फोडणी द्यायची आहे. अर्धा चमचा चमचाभर काय टाकायचं तेवढं तेल टाका, तुम्ही तुमच्या हिशोबाने तेलाचं ॲडजस्टमेंट करू शकता. तेल छान गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की तेलात लसूण टाकून घ्यायचं आहे. लसणासोबतच अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. छान लालसर रंगावर फोडणी तडतडून द्यायची. लगेचच तुम्हाला तिथं थोडीशी लाल चटणी टाकायची आणि शिजून घेतलेली खिचडी टाकून मस्त मिक्स करून घ्यायची आहे. आणि छान पाच मिनटं मध्यम गॅसवर ही खिचडी शिजून घ्यायची. खायला खिचडी एकच नंबर लागते, बनवायला एकदम झटपट बनवून तयार होते आणि रेसिपी तर एकच नंबर आहे. तुम्हाला आजची खिचडीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि ही खिचडी नक्की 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 एक वेळेस ट्राय करा आणि एकदा ट्राय केली की तुम्ही हंड्रेड पर्सेंट परत परत बनवून खिचडी खाल म्हणजे खाल, इतकी भारी खिचडीची टेस्ट येते. आणि मेन आपल्याला ही खिचडी वेट लॉससाठी आहे, वजन कमी करण्यास हंड्रेड पर्सेंट रिझल्ट देते. आणि मी ह्याच्यात मोजक्याच भाज्या टाकून खिचडी बनवली, म्हणजे कांदा टोमॅटो टाकून सिंपल. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुमच्या मनपसंत भाज्या टाकून खिचडी बनवू शकता. थोडासा पालक, थोडीशी मेथीची भाजी टाकली तर आणखीनच भारी टेस्ट येते. कोणत्याही पालेभाज्या वापरू शकता, फळभाज्या वापरू शकता आणि मस्त अशी खिचडीची टेस्ट येते. आणि ना तुम्ही दिवसातून दोन तीन वेळेस ही खिचडी खाऊ शकता. एक एक प्लेट भरून खिचडी खाल्ली तरी काही फरक पडत नाही, कारण आपण आता ही खिचडी तुम्ही दोन वेळेस पोट भरून खाऊ शकता. दोन वेळेस तुमचं या खिचडीत पोट पक्क भरणार आहे. अर्धी वाटी मुगाची डाळ आणि पाच सहा चमचे तर आपण यात बाजरी घेतली, जास्त काहीच घेतलेलं नाही.
तुम्ही नक्की ही खिचडी ट्राय करायला विसरू नका आणि रेसिपी कशी वाटली आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर लाईक शेअर करायला तर बिलकुलच विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत.